नमस्कार माता आणि बहिणींनो, तर सर्व ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत तर त्यांचं आपल्या चॅनलवरती मी सर्वप्रथम स्वागत करतो. तर बघा, Ladki bahini yojana, Ladki Bahini Yojana संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर आजच पैसे आले खात्यामध्ये तुम्ही चेक करायचे. तर आजच पैसे आले Ladki bahini yojana पंधराशे रुपये महिलांना या ठिकाणी भेटण्याबाबत अपडेट आहे. आणि याच महिलांना आता फॉर्म भरून मित्रांनो पूर्ण प्रोसेस झालेली आहे आणि याच महिलांना आता पैसे भेटणार आहेत, याच महिलांना पैसे मिळणार आहेत. याबाबतीत एक नवीन बातमी समोर आलेली आहे. तर कोणता तुम्हाला शेरा तुमच्या फॉर्मवरती असला पाहिजे, तुमचा फॉर्मवरती असा हा शेरा पाहिजेत की जेणेकरून तुम्हाला यामुळेच पैसे भेटतील. जर हा शेरा नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. आता याच्यामध्ये भरपूर महिला उमेदवार बाद झालेल्या आहेत, म्हणजे अपात्र झालेल्या आहेत. आता हे संपूर्ण कुठला शेरा आणि आजच पैसे आले कसे चेक करायचे, काय करायचं, संपूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. आणि अजित पवार दादांनी काय माहिती दिलेली आहे Ladki bahini yojana संदर्भात, कधीपर्यंत योजना चालेल, काय चालेल ते मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनाशी संबंधित सर्व समोरच्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर ठीक आहे, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर Ladki bahini yojana संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर आज पैसे आले खात्यात याचा अर्थ, तर बघा आज पैसे आले खात्यात म्हणजे पंधराशे रुपये आले का हे सर्व महिला उमेदवारांनी चेक करायचं आहे किंवा नाही ते मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत त्यांच्यासाठी. तर बघा, आजच या ठिकाणी पैशांची अपडेट आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठला शेरा पाहिजे की जेणेकरून तुम्हाला कळेल की आता माझे पैसे येऊ शकतील किंवा नाही. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. तर बघा, तुमचं स्टेटस चेक करा आणि स्टेटस चेक करून या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की तुम्हाला पैसे भेटू शकतात किंवा नाही. म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे, आता शेराचा अर्थ तुमच्या फॉर्मला जो काही अप्रुव्हल भेटलेला आहे, तुमच्या फॉर्मला जो काही अप्रुव्हल भेटलेला आहे त्यालाच आपण शेरा म्हणतो आणि त्यालाच त्यांनी शेरा म्हटलेला आहे. तर तुमच्या फॉर्मला जर अप्रुव्हल असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील आणि जर का नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे भेटणार नाही. तर हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर आता पैसे बँक खात्यात आजच आले, तर आता ही अपडेट काय, तर बघा आजच पैसे आले याचा अर्थ आहे की शासनाने लक्षात घ्या, पैसे जे काही पैसे आहे तर ते तुमच्या अकाउंटमध्ये व्यवस्थित येत आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी एक रुपया टाकलेला आहे आणि ते तुम्हाला चेक करायचं आहे. तर लक्षात घ्या, एक रुपया तुमच्या अकाउंटमध्ये शासनाने टाकलेला आहे पडताळणीसाठी की ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये बरोबर व्यवस्थित येत आहे किंवा नाही याच्यासाठी ते टाकलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पैसे बरोबर सतरा तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये येतील हे सर्व महिला उमेदवारांनी आपल्या जे काही माता बहिणी आहेत त्यांनी लक्षात घ्यायचे. सतरा तारखेपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा होऊन जातील, लक्षात घ्या.
तर रक्षाबंधन पूर्वीच बहीणना ओवाळणी या संदर्भात ही अपडेट आहे. ठीक आहे, तर आता आजच पैसे आले याचा अर्थ तुम्हाला कळालेला असेल. याच्यानंतर अजित पवार दादांनी काय माहिती दिलेली लाडकी बहीण योजना बाबतीत ती मी तुम्हाला देतो. तर दादांनी दिलेलं आहे की Ladki bahini yojana जी काही आहे तर ती पाच वर्षासाठी अजून म्हणजे आतापासून पाच वर्षांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी मित्रांनो अपडेट हीच दिलेली आहे की तर त्यांनी ही अपडेट दिलेली की पाच वर्षासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि पाच वर्षापर्यंत महिलांना या ठिकाणी कोटी रुपये दिले जाणार आहे. म्हणजे एका महिलांनी अनेक महिला जे काही आहेत आपल्या माता बहिणी लाडकी बहीण योजनेद्वारे त्यांना कोटी रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे पाच वर्षांसाठी. तर प्रति महिना पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर तुमचं जे काही स्टेटस आहे म्हणजे जो काही फॉर्म आहे तो अप्रुव्हल झालेला असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज भेटणार नाहीत. कारण भरपूर महिला उमेदवार बाद झालेला आहेत, मी तुम्हाला अगोदर बी बोललो. तर सर्वांनी हेच लक्षात घ्यायचं आहे. सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आपला जो काही अर्ज आहे तो व्यवस्थितपणे चेक करा, तिथं अप्रुव्हल भेटलेला असेल तर पहा, अदरवाईज तुम्हाला पैसे भेटणार नाही. तर सांगण्याचा मुद्दा समोर तुमच्या लक्षात आला असेल, सगळ्यांना अपडेट आवडलेले असेल. पंधराशे रुपये सतरा तारखेपर्यंत तुम्हाला भेटतील. जसेही समोरचे अपडेट येतील तसे मी देणार आहे तुम्हाला. तर सर्वांना या ठिकाणी खूप खूप पंधराशे रुपये येण्यासाठी शुभेच्छा. I hope video आवडलेला असेल तर व्हिडिओला आवडलेला असेल लाईक करा आणि आपल्या माता बहिणींमध्ये शेअर करा. तर भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.